सुप्रभात मंडळीनो. तर आज हा गणपतीचा पाचवा दिवस आणि मामाच्या गणपतीचा आज विसर्जन. तर आता आपण चालला मामाच्या गावात भरणेत. 9:30 वाजल्यात, जाऊक जातले 2 तास तरी. हा चला. कुठे? हा तर ह्यो तो आमचो गावातलो भावकीतलो प्रीतम घाडीगावकर. ह्यो पण इलो गुजरातसून गाडी घेऊन. त्याची हा यामाहाची FZ. ही इली आमची ग्रामपंचायत आणि गिरोबाचा मंदिर, आमचा ग्रामदैवत. तर आता आपण इलाव विरणीवर. पेट्रोल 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 टाकूचा लागतला. समोरून येता महामंडळाची लालपरी आणि ही आपली लालपरी. तर मित्रांनो, आपण इलेला आपलो रस्तो सोडून हिवाळ्याच्या दिशेन. आता पेट्रोल टाकू. पेट्रोलची लाईट ब्लिंक होत होती तर म्हटलं टाकून घेऊया. गावात कसा आहे, एक पंप गेलो की दुसरं डायरेक्ट 100 किलोमीटरला. आणि अजून गाडीचा अंदाज नाही हा. रिझर्ववरती किती चालता किती नाही ता. म्हटलं रिस्क आहे का, भरानच घेऊया. थोडे किलोमीटर वाढले पण तेवढं गाव बघूक मिळालं, हिवाळे गाव.
आमच्या मम्मीच्या मम्मीचा माहेर. झाले 10:30 झाले आहेत. तर बेळण्याचो ब्रिज टोल नाको आता मागे सोडला. टोल नाको नाही, चौकी हा. वाईटचो पाऊस इलेलो त्यामुळे रेनकोट घालून घेतलाय. आता चला या पुढे पुढे. नाही, फक्त 2 मिनिटं पुढे इलय आणि हडे बघा पावसाचा नामो निशान नाही हा. रेनकोट घालून आता आतमध्ये उकाडताला. कंटाळा येता सारखं सारखं काढ घाल काढ घाल. या रस्त्यान मी पण पहिल्यांदाच जात आहे, नाहीतर मामाकडे जाताना बऱ्यापैकी आमच्या घरापासून kankavali, कणकवलीतून मग फायनलची गाडी. ह्यो रस्तो तसो बऱ्यापैकी चांगला, फक्त काय मॅप बघून बघून चालावचा लागता. तसे रस्त्याक साईनबोर्ड लावलेले असतात, पण तरी गावा कधी कधी हातात असतात, मग ती समजा वेळ जाता. बाजार इलो ना बाजार की असो कॅमेरा हेल्मेटाक कॅमेरो वगैरे लावलेलो असलो की लोक वळान वळान बघतात, बरा वाटता वाईटचा. ह्यो असा kankavali आचरा रोड सुसाट सुळसुळीत. तर आता येऊन पोचलोय, आता येऊन पोचला ऑफिस कामत्याक. ह्यो रस्तो तसो थोडो 19-20च हा. ह्यो वाईटचो पॅच थोडो चांगलो हा. इलो इलो
मोगरा फुलला फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला. मजा आली का? नाही जाणार होतो भजनाला, मजा आली. तुला काय बायकांच्या कार्यक्रम चला पाऊस. आता ये पुढच्या मे महिन्यात हा काय मजा करू करतो तेव्हा अशी इच्छातून जाते अशी ते सगळं दुखतं मसोटी वगैरे
ह्याच्यातून मग हे तेव्हा असं झोपत असेल ना शेत.
खराब होते. मग मध्ये मुंबई मध्ये पाऊस होता खूप 4 दिवस.
हा हा.
आज हवले आपल्याला भिजवणार आहे. थांबलं.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. भगवती परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरा. आतमध्ये फिरव ना कॅमेरा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा आईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटी उलकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नितनेची भेटी, धरा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा आईच्या वल्लभा
पावे जीवलगा.
या देती झेंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा आईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे राम तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा.
तारक संजीवनी जय देव जय देव.
त्रिभुवन बोली पाता हृदयाचे नाही, तारी शमले परंतु न बोलले काही, तारी विवाद करता पडलो प्रवाही,
इच्छू भक्ता लागे तारक लवलाई. जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती देशापासून जोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नर तल्लीन झाला पद पंकज केशा.
आशा,
जय देव जय देव.
क्षमा करून नारळाचं फळ मान्य करून घे महाराजा.
होय महाराजा.
पुढे मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
ठेवायचे.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
ए पुढे
ए पुढे पुढे जा.
गणपती बाप्पा
मोरया.
पाठी बघा पाठी.
ए प्रसाद जरा मागे बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
वेदू
लांब लांब.
हमरा फोटो काहे निकालो?
हमरा ऐसे ही निकालो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी बराच स्मोक इफेक्ट केला नाही रस्त्यावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय.
गणपती बाप्पा
मोरया.
भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. दास तुझे आम्ही देवा तुझला जातो, देवा तुझला जातो. प्रेमे करुनिया, प्रेमे करुनिया देवा तुझे गुण गातो. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हाशी आज्ञा. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. मागणी देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा मा कृपा दृष्टी पाहे. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. देवा आम्ही मिळू देवा ऐशा या टाया, देवा ऐशा या टाया. प्रेमानंदे लागो, प्रेमानंदे लागो देवा तुझी कीर्ती गाया. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. निर्जालोने अरिष्टे आता आमुची सारी, देवा आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, देवा तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
धरण वतरण वतरण धतरण धतरण वतरण वतरण धतरण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
फुल घे. सुपारी गेली
बेन स्ट्रोक झाला रे, बेन स्ट्रोक.
हिला त्यात ठेवायचा.
ती डायरेक्ट सोडून डायरेक्ट तिकडे.
बर, सुपारी भेटली ना? अरे वा, ठेव सगळं. झालं का?
प्रसाद जायचं ना साल्या, अर्धी पॅन्ट तर आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मला माहिती, तुम्हाला माहिती.
मंगल मूर्ती.
हे पाण्या सोडून दे.
मोरया.
आणि सुपारी, सुपारी, हे सुपारी काय? हा, सुपारी, सुपारी, सुपारी त्यात टाक.
आणि ती शिदोरी इथेच राहिली पाण्यात.
कुठे घे
ठीक आहे. अरे सोडायची असते ती,
पप्पा, ही शिदोरी पुढे टाकलाय.
हा,
कुठे येणार ते?
भिजले बिचारे दोघे पण. हे चला, हे बाबा लहानपण चला ना यार, घेऊन मूर्ती
हे वेदू चल पुढे पुढे चल.
बाबू. हे बाहेर.